नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्ही अंडा हाफ फ्राय करून यासाठी मी साहित्य सांगते काय काय घेतलं आहे. कांदे घेतले आहे 4 मीडियम आकार कापून, लसूण घेतले आहे 4-5 ठेचून, अंडी घेतली आहे 3, चवीनुसार मीठ, मालवणी मसाला आणि हळद. आता आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. पॅन तापला आहे, आपण तेल टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया आपण. व्यवस्थित तेलात परतून घेऊया. आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. लसूण ठेचलेला व्यवस्थित परतवूया आपण. लालसर होत आलेला आहे कांदा. आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचे. हळद, मसाला मालवणी, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. टॅमॅटो पण ॲड करायचा याच्यामध्ये. तुम्ही नाही टाकला तरी चालतो टॅमॅटो, पण मी टाकला अर्धा टॅमॅटो बारीक चिरून टाकलाय. त्याला 5 मिनिटं थांबायचं आहे. टॅमॅटो कांदा थोडा शिजेपर्यंत 2 ते 3 मिनिटं. अंड टाकून घ्यायचं आहे. अंड असं फोडून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. आपण झाकण मारून ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटांनी बघूया. आपण थोडासा मसाला टाकूया वरनं.
आपण बघूया आता रेडी आहे. आता आपल्याला प्लेटीमध्ये काढायचं आहे, गॅस बंद करून. अंडा हाफ फ्राय रेडी आहे रेसिपी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच करा. Thank you.